हा बोल रे गोलू. हां, काय म्हणून राहिला? ते भेटलं नाही का मग सामान आपल्याला त्या मोटरचं, आपल्या वावरातल्या मोटरचं सामान? अं, नाही गो बाबा, नाही भेटलं म्हणते बा. हां, नाही आहे म्हणते ते सामान जे आपल्याला पाहिजे ते नाही आहे म्हणते. गावाच्या जवळ गॅरेज आहे नाही जवळ आपलं, तिथं दाखवलं मी, हे आहे का म्हटलं. तर नाही म्हणे बा, इथं जमीन नाही म्हणे. तुम्ही एक काम करा म्हणे, सिटीत जा म्हणे बा, हां, तिथून आणा म्हणे, हे मी देतो म्हणे फिटगिट करून तुम्हाला. मग असा म्हणे बा तुम्हाला. काय करू मग बाबा? अरे उठले का मग? कसं रे बा गोल्या? हां, पा लागेल ना यार पाणी. हां, मोटर चालू पाहिजेत ना, वावरातली मोटर चालू पाहिजे. भाजीपाला टाकेला ना आपण वावरातनी, मोटर तर लागेलच रे गड्या. मग एक काम करा बाबा, तुम्ही या मग, जाऊ आपण सोबतच. चला बरं. हां, अं, गाडीवर चालत जाऊ आणि काय सामान लागते ते पाहू, सिटीत जाऊ, घेऊन येऊन जाऊ. बरं बरं गोल्या, तू तिथं थांब मग हॉटेलवर, मी येतो तिथं, येतो मी हॉटेलवर, मग तिथून चालत जाऊ आपण.
बापा कुठे चालले व गोल्याचे बाबा कुठे चालले?
हो हो बाबा, या मग लवकर या, थांबेल मी इथंच. बरं बरं, ठेवतो हा, मी येऊच राहिलो. अहो शांते, ते आपली पंप नाही का, पंप पाण्याचं अं, वावरातलं विहिरीतलं, तर ते झालं खराब, तर त्याचं सामान नाही भेटू राहिलं म्हणते इथं. ते जवळचं गॅरेज आहे ना आपलं, तिथं पाहिलं म्हणते मेकॅनिक जवळ, तर तो म्हणते त्याचं सामान तुम्हाला सिटीतच भेटेन म्हणते. गोल्याला त्याला ॲड्रेस लिहून, तर आता जातो दोघं मी, गोया गोल्यान मी. गोल्या म्हणते बाबा तुम्ही चला संग, सोबत जाऊन घेऊन येऊ सामान.
बरं आहे ना मग बापा, मग जा मग घेऊन या सामान संग मग जा, बरोबर आण जा बापा, पैसे द्या लागतात मोजून आपल्याला, मग जर बरोबर पाहिजे सामान. मग आता गोल्याची बाबा काय जेवण बनवत नाही मी तुमचं, मग माई मी पाहून घेतो. हां, बाबा गेलेले आहेत अं, त्याच्या त्यांच्या दोस्ताच्या घरी भंडारा आहे म्हणते, हां हरिभाऊच्या घरी तिकडे गेले आहेत बाबा. अं, तुम्ही हे तुम्ही होते तर बनवून राहिले मी स्वयंपाक गोल्यासाठी आणि तुमच्यासाठी. आता तुम्ही चालले म्हणता सिटीत नाही, मग तिकडेच खाऊन घे जा ना काही बी.
हो हो शांते, हं, तसं कर ना मग. आता आम्ही काय जेवत नाही, आम्ही तिकडंच करून घेतो नाश्ता गिश्ता. आता संध्याकाळी जेवू मग आम्ही.
बरं बरं, मी काय नाश्ताच बनवतो मग, काही भजी काढतो थोडेसे आणि पोहे गिहे बनवून खाऊन घेतो.
चल मग शांते, मी येतो हा.
हो हो, पाहिजे बाप्पा, बरोबर आणता सामान, तेच नाटक नाही पाहिजे हमेशा हमेशाचं, हे खराब झालं आणि ते खराब झालं. हां बरोबर आणता सामान. हे पाय गुल्याचा बाप मोबाईल इथंच ठेवला. हा गुल्याची बाबा मोबाईल तर घ्या हो.
अरे मोबाईल भुललो लेकाचं मी. हो वा, हे लय टेन्शन आहे मोबाईलचं, कुठे भुलून जातो मी. चल येतो हा शांते.
हो हो या या. हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? आम्ही पण खूप मजेत आहे. कसा चालू आहे मग पावसाची मजा घेणं? हां आमच्याकडे चालू आहे बाबा टुमटाम पाऊस आहे, काही एवढा नाही आहे. चला मग असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला महाराष्ट्राचा जलवा अं, लवकर पटकन सटकन सबस्क्राईब करून घ्या, जसे जेणेकरून तुम्हाला असेच कॉमेडी आणि मजेदार व्हिडिओ पाहायला मिळतील. आता काय करा बाप्पा, गोलाची बाबाही नाही आणि माझ्या सासरे भाऊ गेले जेवायला भंडाऱ्यात नाही. अं, आता काय स्वयंपाकी करायला लागत नाही, पोहे मोहे करतो, नाहीतर भजी काढून घेतो थोडेसे. अं, झालं माया. पण बाई आता बोर होऊ राहिलं पण अं, जाऊ का गंगाच्या घरी बसायला? नाही, एक काम करतो ना, सगळ्यांना माझ्या घरी बोलावून घेतो. अं, मस्त गोष्टी माष्टी होतात आमच्या. गंगाला फोन करून पाहतो काय करेल तिथं.
मस्त पिक्चर होता पण का वा सनबाई, कहो ना प्यार है पाहिलाच नव्हता पिक्चर, टाकीजमध्ये नव्हता पाहिला. याच्या बापाला म्हटलं होतं ना, आजाच्या बापाले, हां लागला होता ना ते पिक्चर तो, तर म्हटलं होतं ना मला इच्छा होती बाई पाहायची, पण टी व्हीवर पाहून बी मजा आली पण बाई. हां मस्त होता पिक्चर, मला आवडला होता कहो ना प्यार है. पण बाई खरंच ऋतिक रोशननं प्यार केला होता संग, हां अमिषा पटेल संग. मला वाटते माहिती त्याचा जन्म डबल होते का, पण नाही तो जुळवा असते का वा? हो बापा त्या हां जुळवा असते ना तो, मला असं वाटते पहिले, पण मी बाई बाई पाहिला नव्हता ना पिक्चर तो, टाकीजमध्ये नव्हता पाहिला, मी लहान होती ते. हो तरी जाई नशीन बाई, एवढी काही मोठी नशीन तू. हां पण मी मी किती म्हटलं अजयच्या बापाले, ते लागला होता टाकीजमध्ये, चला ना मग कनो कहो ना प्यारे पिक्चर पाहिले, चला ना. अमिषा पटेलचा पहिलाच पिक्चर होता म्हणते तो, पण खूपसूरत दिसते का हो पिक्चरातले हिरवी. हो ना माय आता खरंच. पण आता ता म्हटलं माय म्हणून पाहायला भेटला ते पिक्चर. हां ता म्हटलं आता चला पिक्चर पाहू आज. हां ते मोबाईलहून लावतो मी, अटॅच करतो मोबाईल आणि टी व्हीवर पाहू पिक्चर. पण मस्त होता बाई कहो ना प्यार हे पिक्चर. हां बोलो शांताबाई, काय म्हणून राहिली हो, कायले फोन केला माय? आता माय का हो फोनही नाही उचलू राहिली, काय करू राहिली तू? अहो काही नाही बाई ना, सासून सुनाच्या गोष्टी चालू होत्या. आम्ही पिक्चर पाहिला ना तो कहो ना प्यार है, तो पाहिला बाई पिक्चर, किती मस्त पिक्चर होता बाई तो, मला लय आवडला. आता माय हां इतका जुना पिक्चर आता पाहिला का आता? मी तर माहितीच पाहायला गेली ती, हां गोल्याच्या बापासंग तेच पाहायला गेली तो पिक्चर जे लागला होता ते. हो का हो माय, मी गेलीच नव्हती बिची बाई ना, तर मग आज गोष्टी निघाल्या, म्हटलं चल माय पिक्चर पाहू मग, मैसून सांगू राहील तिथं, मग लावला मोबाईलवर अटॅच करून. पण जाऊ दे आता ती गोष्ट पिक्चराची, काय म्हणून राहील तिथं? अव मी म्हणून राहील ती येता का मा घरी, हां करू म्हटलं गोष्टी गिष्टी थोड्याशा, आणि बस थोडा टाइमपास होते. गोल्याचा बाप पण गोल्या गेल्या सिटीत नाही, ते मोटरचा पंप पंपाचा काहीतरी सामान आणायचं आहे म्हणते, ते गेले माहिती काय येत नाही आता. मी राहील तिथं घरी, तर मी म्हटलं चल हां त्या घरी आलं तर दोघीच बसणं होते, माझ्या घरी कसं एकत्रित बाया होऊ शकतो, मजा येते थोडी गप्पा गोष्टी आपल्या. आता बाय बाई ना शांताबाई मी येतो तसंही माय, हां पण ते घोबड तोंडीला नको बोलावता इले. हां काल भांडली म्हटलं जाणून बुजून काही ना कचरा फणी घेऊन इचरा, किती भांडगोळ्या चौद्याची होते घोबड ते. आता माय कोणती घोबड बा ते चष्मी कमली एक नंबरची नाटक कर बाई, सुनीने साडी पसंत केली म्हणे, नाही नाही म्हणे मॅच सुनीने पाहिली म्हणे, बसली घोबड माझ्यासोबत भांडत. <laughs> तिले का वा नाही ना माय, का गावातल्या गावात भांडणं करता माय, तोंड फुगून राहता. हां काय बोलाच लागते एकीमेकी संग. नाही नाही बाई ना शांताबाई, या संग बोलत नाही, घोबड तोंडी संग मी काय दिस एक नंबर जाई कुकडी आहे, मा सुनीवर जायते मायावर जायते माहितीलेच, कोणी जायत नाही कोणावर, नाटकं नको करू गंगा. हां येऊन जा बरं मा घरी तू, गावातल्या गावात असे तोंड फुगून राहायला लागत नाही माय. हां तुला नाही वाटलं तर बोलजो नको तिच्या संग, माझ्या संग बोलजो, सुशीला संग बोलजो, हां आपले आपण बोलून मस्त काही गेम गेम खेळू, ये ना मा घरी. बरं बरं येतो मग शांताबाई मी, मला काय भेवाय त्या घरी यायचा, तिला काय भेटतो का मी? का वा तू सुशीलाला घेऊन येशील का तिकडच्या तिकडं, सुशीला तर येऊन जाजो एका रस्त्यात येतो, एक एकीला काय फोन करत नाही माय मी. बरं बरं येतो मग घेऊन, आणि चल ठेवतो मग. हा ये. हा बाई मी येतो बरं शांताबाईच्या घरून, हां थोडंसं बसून येतो गोष्टी गिष्टी करून, हां तो पण स्वयंपाक गिपाक करून ठेवतो. बरं बरं त्या हां आता स्वयंपाक करायच लागतो मी, या मग तुम्ही.
आई माय, गेटचा आवाज आला बाई, आल्या वाटते माय ह्या बाया. आल्या का वा? या या या, बसा बसा. का वा शांताबाई, अचानक कसं काय बोलावलं हो माय? अहो बाई ना, अचानक नाही बोलावलं. आता गोल्याचा बाप आणि गोल्या गेला बाई, बाहेर गावले गेले ते. हां, सिटीमध्ये, बाहेर गावले सिटीमध्ये गेले ते. आपलं पंप नाही का हो माय वावराचं विहिरीतलं माया, ते सुधारायचं आहे, तर ते त्याचं सामान आणायला गेले ते. तर मग काय आता बोर राहिली बाई मी. तुम्ही वाटलं ते टाईम भेटते म्हटलं खाली तर बसा, नाही तर मग वावरातले कामं निन्न गिन्न चालू राहतात आपले, मग काय फुरसत भेटत नाही बाई ना. मग माणसं घरी राहिले तर तुम्ही येत नाही ना, तुम्हाला चांगलं नाही वाटत. हो शांताबाई, हां मस्त आयडिया काढली बाई. हां, टाइमपास तर टाइमपास होते आणि मजा मस्ती होते आपली. का हो शांताबाई, त्या घोबडले नाही बोलावलं वाटत? बरं केलं माय, त्या घोबडीने नाही बोलावलं. आई माय, कोणती घोबडी ना मा? कमलाला घोबड म्हणून राहिली हो हे. हां गंगाबाई. <laughs> बाई यांच्या सायासाठी भांडणं झाले, अजून गंगानं राग ठेवला वाटते म्हणा तिचा. जाऊ दे ना माय, गावात राहावं लागते, बोलून जायला पाहिजेत. आता कोणत्या सायासाठी भांडण झाले हो तुमचे? सुशीला, आता बालची खाल नको काढू, राहू दे बरं. हां, झाले होते मिटले ते भांडणं. तीन तर काही राग ठेवेल नाही बाईच्या मनात पद्धत गीताबद्दल. हां, कमलानं काही ठेवेल नाही आहे, हेच घेऊन बसली घरानं ते भांडकं. आणि शांताबाईला गोपना केलं तिनं माझ्या संग, म्हणून मग राग गेला तिचा. बापा शांताबाई, जमली का हो मैफिल? हां, आम्हाची वाटी नाही पाहिली माय, आणि चालू केलं वाटते गोष्टी मस्ती. सांग बरं बाई ना शांताबाई, मग बोलावलंच काय माय आम्हाला? कायची मैफिल आणि कायचं काय माय, असंच बोलावलं बाई बशाले. हां, गोष्टी करा म्हटलं. गोल्याची बाबाई नाही घरी, गोल्या नाही घरी, आता बोर राहील ती माय. हां, आता कामं नाहीत म्हटलं आज आपल्याला, तर बसा म्हटलं टाईम काढून, तसा भेटत तर नाही. आताच आल्या ह्या, तुम्ही आल्या, तुम्ही याच्या बस दहा मिनटं पहिले. हो का हो माय, आता जागा चित्रून घेतल्या यांना. हां, झाली हो माय तुम्हाला सोप्यावर जागा. हा हो माय शांताबाई, काय तर काय झोपा लागते का माय? बसा लागते फक्त. शांताबाई, आजचा मोसम किती चांगला आहे वा, थंड थंडगार मस्त पाणी येऊ राहिलं, हं, मजाच मजा बाई. आणि माय मस्त एकदम मस्त थंडगार मोसम आहे बाई. हां, मजा येईल पाण्याची पण. मी तुम्हाला फोन करायच्या पहिले गंगाला फोन केला माय, तर गंगा कोणता पिक्चर पाहू राहिली माहिती आहे का तुम्हाला? बापा, गंगा आणि पिक्चर पाहू राहिली? अं, कोणता पिक्चर पाहू राहिली ती होय शांताबाई? हां सांग ना. तू बी ना शांताबाई फालतू गोष्टी करतो बिचारे. हां, आता पिक्चर पाहू का माय? काय झालं पिक्चर पाहिलं तर? पिक्चर कोणता पाहते माय? कहो ना प्यार है, सांग बरं बाई. <laughs> बापा रे, कहो ना प्यार है आणि कसं कोणा संग पाहू राहिली ती बापा? हां, भाऊजी संग पाहते तशी. नाही व माय, कमला काही बोलतं का भाऊजी गिवजी संग काय पाहू बाई? त्यांना तर मला ताई दाखवला होता पिक्चर, जावा लागला होता ताई. हां, ताई लागला होता टाकीजमध्ये, तर म्हणून मी चला ना हो, चला ना पाहिले, सगळे लोक चालले म्हटलं, आपणच नाही चाललो. हां, ते नेलं नाही याच्या बापानं, आता काय पाहिजे टी व्हीवर माझं पिक्चर कहो ना प्यार है? काही बोलता माहिती तुम्ही. मग एकटेच पाहू राहिली का बसून पिक्चर? नाही ना व माई, सोनन मी पाहू ती बाई. हां, अशा गोष्टी चालू होत्या, पिक्चर कोणता पा कोणता पा, तर मी म्हटलं लाव माय कहो ना प्यार है, आणि पाहिलंच नाही म्हटलं माय. याच्या बापाला म्हटलं होतं अजयाच्या, अं, जाऊ जाऊ पाहिले, तेव्हा लागला तर काही नेला नाही माय. तर मग आता काय करावं म्हणलं, आता बसल्या बसल्या तर लावून दिला तिने टी व्हीवर, मोबाईल अटॅच केला टी व्हीसोबत आणि पाहिला आम्ही पिक्चर. हो का हो माय, हं, बरं आहे बाई. हां, सासूनाचं चांगलं पटू राहिलं आता. पटलं नाही तरी पटून घ्यायला लागते. हां, सासून या म्हणून राहा लागत नाही माय. हां, दुसऱ्या दुसऱ्या म्हणून राहा लागते. चला माय, ह्या बोरिंग गोष्टी नका करू बरं आता. हां, कोणता पिक्चर पाहिला आणि काय पाहिला. हां, आता इंटरेस्टिंग गोष्टी थोड्याशा. अं, का हो शांताबाई? बाई आता मी तर दहावी लोकच गेली बाई शाळेत, ते बी माझी जिवारे जायची, ते काही गेली नाही. फक्त शांताबाई गेली बाई कॉलेज लोक. हां, बारावी शिकेला शांताबाई.
हो का माय, बारावी शिकायला का शांताबाई? मी तर माय नववी लोकच गेली बाई, जीवारच आहे शाळेत जायची, जावंच नाही मी. हां, डब्बा गिब्बा घेऊन बसून राहा इकडं वावरात जाऊन, मी काय गेली नाही माझ्या शाळेत. हो माय शांताबाई, तू बारावी लोक गेली बाई, मी नाही गेली हो माय, सातवी लोक गेली फक्त शाळेत, मग काय गेलीच नाही बाई. बाई बाई हा, शांताबाई बारावी लोक गेलेले आहे. मग का हो शांताबाई, हां कॉलेज लाईफमध्ये कोणा मग तुला प्रपोज गिपोज केलं का माई? हां, हुशारी होती, दिसायला मस्त दिसतं माहिती तू गोल बांधायची, हां चांगली दिसत असेल कॉलेजमध्ये बी. काही नका बोलू हो माय, हां मला काय कोणी प्रपोज करीन हो? केला असेल हो माय शांताबाई, लपून बांधे चढून. हां सांग बाई, कोणी प्यार होता का पहिला तुया? हो हो गंगा, हां काही बोलतो भलकुकडेच नाही का माय. आता भलकुकडेच काय हो माय, हां दोस्तीनं दोस्तीनं तर काय आहे, हां काही नाही होत बोललं तर. मी तर सांगतो माय, हां मी मला झालं बाई प्रेम, हां पण बाई ते प्रेम काही नसते, खोटं होतं माय प्रेम काही नाही. हां त्याला म्हटलं लग्न कर माय संग, तर नाही म्हणे बापा, त्याची माय नाही म्हणे, राहिलं बाई, पण झालं बाई मला प्रेम. हो मलाही झालं मग. हां चिट्ट्या गिट्ट्या बी पुरवलं त्या लव लेटर. हो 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 शांताबाई आहे शाय बाप्पा शांताबाईची तर. आई माय कोण दिली ती हो चिठ्ठी? सांग ना सांग ना शांताबाई, हां कोण दिलं मला लव लेटर तुले? आता मा एक पोरगा हां मा मागे स्वतः लागेल नाही काही कॉलेज निघाले की तिथंच राय, माझ्याच कॉलेजमध्ये होता तो, एकाच कॉलेजमध्ये होतो. सांगू माय किती सुपर असतं माय शांताबाई तू, हां सांगून यायला ती बाई, सांग ना तर पहिला प्यार, हां पहिल्या प्यारबद्दल सांग ना माय, कसं दिलं तर लव लेटर, काय लिहिलं तर लव लेटरमध्ये? मग का बा माय लग्न काऊन नव्हतं केलं तुझ्या सांगत? खरं प्रेम होतं बाई माय. हां अजूनपर्यंत मी पाय लग्न झालं तरी बी म्हटलं लव लेटर माय ते गुलाब पहिलं दिलेलं, हां सांभाळून ठेवलं बाई जोडच. हां लव लेटर होतं माय पहिलं व्हॅलेंटाईन डेचं माय, हां अजून बी ठेवलं सांभाळून. सांगू माय मला तर यकीनच नाही राहिला शांताबाई एवढी सुपार असतं, सुमडी गुमडी आहे शांताबाई. हां सांगत नव्हती, आता ते पिक्चरून गोष्ट निघाली म्हणून सांगितलं तिनं. हां दाखव ना हो शांताबाई, दाखव ना लव लेटर दाखव ना, कुठे ठेवलं आहे तर दाखव ना माय, वाचू दे ना आम्हाला. नाही नाही बाई, लव लेटर नसतात वाचत कोणाचं. हां लव लेटर नसतात वाचत बाई, हां शिकू नको मला सुशीला. आई बाई शांताबाई, हां आपाय तुझी बेस्ट फ्रेंड आहो ना आम्ही, हां आम्ही कोणाला सांगू काय? काही नाही होत, दाखव बरं मला. हां लव लेटर वाचू दे बाई, किती इंटरेस्टिंग वाटते ना कोणाचं लव लेटर वाचायला. आणि हो ना बाई ना, आणि ते बी लग्नाच्या पहिलेच लव लेटर. सांग आता म्हटलं नाही नाही म्हणता म्हणता शांताबाईच्या लग्नाला म्हटलं चोवीस पंचवीस वर्ष होऊ राहिले, आणि आता लोक सांभाळून ठेवलं बाई लव लेटर ना. आई माय का बा भाऊजी तुझ्या हाती पडलं बाई लेटर, हां विचारेन नाही का भाऊजी कोणाचं आहे तर? <laughs> आता काय आहे माय, प्यार किया तो डरना क्या. अं, शांताबाई दाखव ना माय, किती भाव खात राहिली मा, किती भाव खात आहे दाखव ना. हां, थांबा मग माय, तुम्ही मला एवढा आग्रह करू राहिले, तुम्हाला दाखवतेच माय पहिल्या प्यारचं पहिलं लव लेटर. बसून जा तुम्ही इथंच, आता येतो घेऊन जातच. <laughs> पाहू माय शांताबाईचं लव लेटर, वा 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 वा. सांग माय, कॉलेज शिकली शांताबाई आणि प्रेमी करून आली ती. हां कोणाशी ना पहिला प्यार शांताबाईचा? हो ना बाई, मला तर तेच एक्साय एक्साइटमेंट व्हायली बाई, कोणाशी ना कसा होता? आणू द्या ना लव लेटर वाचू ना, काय काय लिहिलं तर शांताबाईले. <laughs> हो बाई मज्जा येईन बाई आता. आई माय आणलं शांताबाई ना लव लेटर शांताबाईचं. आई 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 पाय ना शांताबाईच्या चेहरा किती शरम आली वा. आता माय असं वाटते एकोणीस वर्षाची पोरगीच आहे का शांताबाई? <laughs> बाई हां अशा बोलू नका मला तुम्ही, हां मला शरम येते बरं मग. हां पण दाखवून राहिले तुम्हाला लव लेटर माय.
पार्वती एकदम चुप. हां, पाहू दे शांताबाईने किती मोठं मन करून लव्ह लेटर दाखवलं ना आपलं आणि तिचं. अं, चुपचाप राहा, कोणी हसणार नाही आणि छेडणार नाही शांताबाईला, समजलं ना? हां, दाखव बरं शांताबाई, मीच वाचतो लव्ह लेटर ती, दाखव बरं. हां, कमला थोडी जोरानं वाचशील बरं, पाहू दे बरं काय लिहिलं तर. हां, पहिलं तर प्रेमीचं नावच बाई शांताबाईचं कोण होतं माय शांताबाई लिहिणारं लव्ह लेटर. बाई किती दिवसानं काढलं माहिती लव्ह लेटर. हां, ठेवलं तर मी दाबून माझ्या कपाटात नाही. हां, वाच बरं लवकर. हां कमला, वाचणं चालू कर बरं. वाचतो माय कोण दिलं तर. हां, आणि पहा बरं ऐका बरं बरं. माई प्रिय शांता, I love you. तुझ्यावर मी खूप प्रेम करतो, तू मला खूप आवडते. हां, तू माझ्याशी लग्न करशील का? I love you Shanta. <laughs> अई माय, डायरेक्ट लग्नाचं लग्नाचं म्हटलं डायरेक्ट. तुझा प्रेमी रामदास. रामदास? आई माय, त्या पहिल्या प्रेमीचं नाव बी रामदासच आहे का हो शांताबाई? आई माय, मग नाही तर काय, माझ्या पहिल्याही प्रेमीचं नाव रामदास आहे आणि माया अं, आखरीच्या प्रेमीचं नाव रामदास आहे आणि त्याच प्रेमीसंग माया लग्न झालं आणि त्याच्यापासून मला दोन लेकरं झाले, अं, गोल्या आणि साक्षी. <laughs> आई माय शांताबाई, म्हणजे रामदास भोस होते का ते तुला लव्ह लेटर लिहिणार आहे? अजून कोणा प्रपोज केलं नाही? हां, यांना यांनाच केलं होतं मला, गोल्याच्या बापानंच प्रपोज केलं होतं. हां, कॉलेजमध्ये होती ना मी ताईच. मग नंतर मी आमचं पहिलेच माहीत होतं की प्रेम करतो आम्ही एकामेकावर. मग काय घरी आम्ही सांगितलं नाही, असंच म्हटलं. गोल्याच्या बाबा डायरेक्ट मला पाहायलाच आले. हां, मी पोरगी पसंत केली म्हणे, अं, चला म्हणे. हां, असं काही माहीतच नव्हतं त्यांना. हां, त्याच्या मला लग्नात पाहिलं तर अं, गोल्याच्या म्हणजे आबानं, तर त्यांना आवडेल होती मी पोरगी, म्हणे मस्त आहे म्हणे पोरगी. त्यांच्या आईने पाहिलं होतं मला. मग कायचं बाई, आले घरी, पक्का केला आणि डायरेक्ट लग्नाची तारीखच काढली. <laughs> कशी वाटली माझी लव्ह स्टोरी तुम्हाला? सांग हो शांता. हां, आम्ही बसलो माय खाय आली पुलावात बनवत. आम्हाला वाटलं माय कोणता होता माय पोरग्या शांताबाईच्या नजरेत नाही. शांताबाईला कोणा प्रपोज केलं तर बाप्पा. मग आम्ही बसलो हां वाराची भारे बांधत मनातल्या मनात. <laughs> शांताबाई तुम्ही ना लेच शिफारस तर नाही पण पाय पाय हे पण प्रेम तर प्रेम आहे ना बाई. हां, मग ज्याशी प्रेम केलं त्याशीच मी लग्न केलं. हे बघ, माझं लव्ह लेटर मी अजून सांभाळून ठेवलेलं आहे. हां, गोल्याच्या बापाला तर आठवणी नाही आहे, बोलला गोल्याचा बाप काही लिहिलं तर काय लिहिलं तर, पण बाई मी अजून बी जपून ठेवलेलं आहे. मस्त पण शांताबाई, हां एकच नंबर. म्हणजे लव्ह प्लस अरेंज मॅरेज आहे ती शांताबाई. हो, आम्ही लव्ह मॅरेजले अरेंज मॅरेजमध्ये कन्वर्ट केलं. <laughs> मस्त बाई, एक नंबर लव्ह स्टोरी शांताबाई ती.